तर मी आणि माझ्या शाळेतला बेस्ट फ्रेंड आणि त्याची बायको, तर आम्ही आता चाललो. काय चाललो माहिती नाही, पण आयलो काहीतरी. आदेश, आमचा आदेश आणि आम्ही पण चाललो.
जाऊ का बाहेर जाऊ का?
आम्ही चाललो या बोटी. ये बोट. आता आम्ही आता या शिप मध्ये माझ्यासाठी शेंगदाणे घेतले. आदेश काय पाहिजे?
पहिले डुबाओ, बाद में चाटो.
आदेश.
वो आपका वसाई का वसाई का विरा.
आणि इकडे आमचे अजून फ्रेंड मिळले. उपा ये वसईच्या किल्ल्यांच्या सणाला आलते, आता चालले ना घरा. ये जासाल ना घरा? हा
चाललो आम्ही घरा.
जावा वा बोटींना उड्या टाकून जावा. गाईस, बोटीमध्ये एवढं माइंड रिलॅक्स होतं आणि बघू शकता की पक्षी किती छान असे उडतात बघा. आणि त्याच्यानंतर क्लायमेट पण एवढा भारी आहे आणि खूप सुंदर असं क्लायमेट इकडे बोटीत खूप छान असं निर्माण झालंय आणि आम्हाला खूप मजा येते आणि we all enjoy this. आदेश बघा, आदेशला आदेशला सदमा लागल्यासारखे आदेश बघतोय. आदेश किसकी याद आ रही है? मी त्याच्यासाठी हे टाकते नट्स. थांबा, आता माझा फ्रेंड बघा कसा कर. नाही घे, नाही घे त्याने. ये ये ये.
असं नाही खाणार.
अरे उरव याला, रिगवो पक्षी वलकीत नाही. नाच केला तुम्ही, नाच घाला. राईस घेतला घेतला घेतला. ही शेंगदाणा टाकताना पक्षी कॅच करतात, खूप मस्त वाटतंय. पंधरा मिनिटातच वसईवरून भाईंदरला पोहोचलोय आणि आता आम्ही आमच्या गाडीत बसतो. चलो let's go. <laughs> पोच गए हे भाईंदर. और अच्छा, आम्ही आलो पॅगोडाला सात वाजता.
सकाळचे बोल ना, सकाळ सकाळ आम्ही आलो.
मारेन कानाखाली. सात वाजले ना पॅगोडा बघायला आला संध्याकाळचे. काय बघणार यार? हे आहे एसल वर्ल्ड आणि आम्ही चाललो आहे पॅगोडाला. Let's go guys.
पागल. पॅगोडाचे दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आतमध्ये,
घाम चमकेल आता तो डायमंड बघ कुठं चमकेल तो.
सॉरी, जमतो तो. हा आहे पॅगोडाचा एंट्रन्स. खूप छान आहे बघायला, खूप भारी वाटतं समोरून. नायगावच्या धक्क्यावर ना वसईच्या धक्क्यावरून जो दिसतो तो हाच आहे पॅगोडा. मोठा आहे रे. गाईस, तर आता आम्ही पॅगोडाला तर आलो आहेत, पण बघूया आता पॅगोडा कसा आहे, कारण की मलाही माहिती नाही. मी तर फर्स्ट टाइम आले. तुरा?
मी पण फर्स्ट टाइम आले.
चला आता बघूया. सुंदर असा एंट्रन्स आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असा एंट्रन्स आहे. चला आता आतमध्ये चाललोय आम्ही. पॅगोडा आधी आपली इकडे चेकिंग होणार. हा आहे प्रॉपर पॅगोडा, खूप असा उंच आणि हायटेड आहे. दक्षिण पॅगोडा, अशोक स्तंभ, रंगभूमी, हे सर्व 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 ह्याच्यामध्ये आहे. पण टायमिंग निघून गेला आणि आम्ही खूप लेट आलेत. सो आता एवढंच बघायला भेटणार आहे. सगळे यांचे मुले झाले, या लोकांनी जाम टाइमपास केलाय. तर पॅगोडाच्या बाजूला एक असं काहीतरी आहे आणि ही बेल वाजवायची असते आणि आता विशाखा ती बेल वाजवते. ओके ओके, आता मी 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 कॅमेरामॅन आदेश
तुझ्या हातून तुझी बी कॅमेरा
जोर दाखवते बघा आता. हा जिम बिम.
बंद करा. तोडशील हे बस बस.
थांब ना, थांब ना. हाय बोला, हाय हाय. आता याच्या दोघांपैकी कोण जोरान वाजवते ते बघू. एकेकांनी वाजवा. फुसका फुसका. ए जा वाजवतो बाबू, तू वाजव. हा परत परत परत, तुझा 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 तुझा. ए बाबू तुझा. जोर लगा के. अरे यार, हे दम नाही. इकडे संग्रहालय आहे, काय काय वस्तू बनवल्या आहेत. आणि परत तो आता पॅगोडा तर आम्हाला बघायला भेटला ना, कारण की टायमिंग पण आउट होता आणि इंटरेस्टिंग असं थोडंफार होतं, पण ते नाही दिसलं कारण की टायमिंग गेलेला. सो आता आम्ही आता तर कुठेतरी चाललोय, कारण की पूर्ण रात्र झाले. बघू शकतात गाईज तुम्ही. बघूया आता कुठे जातोय ते. गाईज, आम्ही आता आलो धारावी देवीच्या मंदिरात साडेसात वाजता.
मंदिरात नाही अजून टाइम आहे.
मंदिर
दर्प
एक्सप्लेनेशन ना, मंदिरात पण आलेलो, पण मंदिर बंद असल्यामुळे आता इकडूनच पाया पडून रिटर्न जाऊ. तर आता आम्ही आलो चिकन क्रिस्पी आणि कंचा राईस आहे हो?
कुमकुम राईस.
कुंकुम राईस खायला. कोणीच राईस खाऊ नको, ह्याच्यापेक्षा बिर्याणी खा.
सो गाईज, आता मी फायनली घरी आले आणि हे लोक चालले. बाय.
बाय.
आता घरात जा.
थेट घरी.